कृष्ण वाजवत होता बासरी नदीच्या काठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. दुधापासून बनवले दही, रावांचं नाव घेऊन करते मी सही. अंगावर घातला शालू, त्याचा पदर घेतला साधा, रावांचं नाव घेते मी आहे त्यांची राधा. शेतात सुपीक आहे काळी माती, राव माझे पती तर मी त्यांची सौभाग्यवती. अंगणात लावली तुळस, रावांचं नाव घ्यायला मला कसला आळस. गाजराचा बनवला हलवा, रावांचं नाव घेते खायला सर्व गावाला बोलवा. लग्न सोहळ्यात बनवले डोरले, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरले. उमराच्या झाडाला घालून पाणी करते मी नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस. marathi परंपरा उखाणे घेतात बायका, रावांचं नाव घेते सर्व नीट लक्ष देऊन ऐका. गळ्यातील हारामध्ये लावले मोती, राव माझे पती तर मी त्यांची अखंड सौभाग्यवती. अंगणामध्ये आले साधू त्यांना दिले दान, रावांचा आणि माझा संसार सुखाने होईल आता छान. मोगऱ्याचा बनवला गजरा, जाईचा बनवला हार, राव आहेत माझे सात जन्माचे जोडीदार. आई वडील आणि सासू सासरे त्यांचा मान सन्मान मी अखंड धरीन, रावांचं नाव घेते आता सुखाने संसार करीन. लग्नामध्ये नवरदेव नवऱ्या मुलीला म्हणतो हास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. पशु पक्षी यांना ठेवले पाणी भागवली ताण, रावांचं नाव घेते राव आहेत खूप महान. अष्टविनायका प्रथम वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. इंद्रधनुष्यामध्ये आहे सात रंग, रावांच्या सहवासात मी आहे दंग. आई वडील सासू सासरे पाया पडते मी वाकून, रावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून. शाळेमध्ये असताना आला माझा पहिला नंबर, रावांचे नाव घेते आता काढा रुपये शंभर. शेतकऱ्याला आवडते बाजरीची भाकर, रावांचे नाव घेते आता वाटते खडी साखर.